स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृह म्हणजे अवघ्या कोकणवासियांचा अभिमान. खेड दापोली तालुक्याच्या सांस्कृतिक जडणघडणीत मोलाची भूमिका बजावणाऱ्या या नाट्यगृहाने 2003 ते 2008 या कालावधीत अनेक नाटकं, सांस्कृतिक कार्यक्रम, जादूचे प्रयोग आणि विविध कलाविष्कार आपल्या अंगणात अनुभवले. परंतु काही अपरिहार्य कारणांमुळे 2008 नंतर या रंगमंचाचे दरवाजे प्रेक्षकांसाठी बंद झाले आणि ही बंद दारे केवळ इमारतीची नव्हती, ती आपली सांस्कृतिक ओळख ठप्प करणारी ठरली. कारण या नाट्यगृहाने खऱ्या अर्थाने आपला वारसा, परंपरा आणि संस्कृती एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत नेली. या क्षणापासून स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृह म्हणजेच खेड दापोलीचा सांस्कृतिक वारसा जपणारे व्यासपीठ नव्याने कात टाकतंय. पण पुन्हा एकदा रंगमंचाचा पडदा उघडणार आहे. ती सहन न होणारी शांतता आता संपतीये. आता पुन्हा एकदा आपलं व्यासपीठ जागं होतंय. पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या टाळ्यांचा गजर इथे घुमणार आहे. पुन्हा एकदा नाटक इथे नव्याने जन्म घेणार आहे. या कामाचे खरे शिल्पकार आहेत कोकण विकास पुरुष माजी मंत्री माननीय रामदासभाई कदम व महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम, ज्यांनी सातत्याने याबाबतचा पाठपुरावा करत मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राची पुनर्बांधणी करून घेतली. पण एका व्यक्तीच्या योगदानाशिवाय हे काम पूर्ण झालं नसतं. ते म्हणजे तत्कालीन नगर विकास मंत्री, माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, ज्यांनी नूतनीकरणासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे मनपूर्वक धन्यवाद.